जय भीम मित्रांनो, मी राहुल कुमार आपलं सर्वांचं स्वागत करतो आज बहुजन संघटक या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे आपण वाचन करीत आहोत. आज आपण द्वितीय खंड धम्मदीक्षा अभियान सुरू करतोय. बुद्ध आणि त्यांचा विषाद योग भाग 1. धम्माचा उपदेश द्यावा अथवा नाही. बोधी प्राप्त झाल्यावर आणि सद्धम्माचा मार्ग गवसल्यावर बुद्धांच्या मनात शंका निर्माण झाली. त्याने या नवीन मार्गाचा, आपल्या धम्माचा प्रचार करावा या धम्माची शिकवण द्यावी अथवा आत्मपूर्णत्वासाठी समर्पित प्रयास करावे असा प्रश्न त्यांना पडला. बुद्ध स्वतःशीच बोलले. तर या ठिकाणी बोधी प्राप्त झाल्यानंतर जो सद्धम्माचा मार्ग बुद्धाला गवसला होता, तर हा मार्ग बुद्धाने इतरांना सांगावा की नाही सांगावा, हा धम्माचा प्रचार करावा की नाही करावा, धम्माची शिकवण द्यावी की नाही द्यावं, की आपण आपल्या आत्म म्हणजे स्वतःसाठी आत्मपूर्णत्वासाठी समर्पित प्रयास करावा, असा प्रश्न त्यांच्यासमोर बुद्धासमोर आला. तर काय म्हणतात इथे की बोधी प्राप्त झाल्यावर आणि सद्धम्माचा मार्ग गवसल्यावर बुद्धांच्या मनात शंका निर्माण झाली. त्याने या नवीन मार्गाचा, आपल्या धम्माचा प्रचार करावा वा धम्माची शिकवण द्यावी अथवा आत्मपूर्णत्वासाठी समर्पित प्रयास करावे असा प्रश्न त्यांना पडला. बुद्ध स्वतःशीच बोलले, निसंदेह मला धम्माचा मार्ग गवसला आहे, पण हा धम्माचा मार्ग सामान्य माणसांसाठी स्वीकारणे आणि आचरणात आणणे महाकठीण कर्म आहे. सुज्ञांकरिताही हा धम्म अति सूक्ष्म आहे. आत्मा आणि परमात्मा यांच्या मायाजाळातून माणसांची मुक्ती कठीण आहे. धार्मिक विधी आणि कर्मकांड यांच्या बंधनातून माणसांची मुक्ती होणे कठीण आहे. कर्मवादापासून माणसांची मुक्ती होणे कठीण आहे. आत्मा अमर आहे या श्रद्धेपासून माणसाची मुक्ती कठीण आहे. आत्म्याचे स्वतंत्र अस्तित्व नसून मरणोत्तर आत्मा जिवंत राहत नाही किंवा त्याचे अस्तित्वही असत नाही, हा माझा सिद्धांत त्यांना ग्रहण करणे कठीण आहे. मनुष्य मात्र स्वार्थरत आहेत. स्वार्थातच त्यांना आनंद वाटतो, स्वार्थातच त्यांना सुख वाटते. स्वार्थापेक्षा नैतिकता श्रेष्ठ आहे, हा माझा सिद्धांत त्यांना ग्रहण करणे कठीण आहे.
जर मी माझा धम्म कथन केला आणि इतरांना तो समजलाच नाही तर, किंवा त्यांना समजला पण त्यांनी स्वीकारलाच नाही, किंवा त्यांनी स्वीकारला पण आचरणात आणला नाही तर त्यांना कष्ट होतील आणि मला क्लेश होतील. म्हणून मी या जगातून निवृत्त होऊन संन्यस्त जीवन का जगू नये आणि माझ्या धम्माचा उपयोग मी आत्मपूर्णत्वासाठी का करू नये? अंती मी माझे कल्याण तरी साधू शकेल. बुद्ध हे स्वतःशीच बोलले. त्यांनी स्वतःशीच विचारणा केली. अशा प्रकारे त्यांनी अंतर्मुख होऊन विचार केला. त्यांचे चित्त निष्क्रियतेकडे वळले. धम्मोपदेश न देण्याचे बुद्धाने ठरविले. म्हणजे एकूणच बुद्धाच्या मनात अनेक विचार आले की हा धम्म त्याने लोकांना सांगावा की नाही सांगावा. बुद्धाच्या मनामध्ये त्याच्याबद्दल अनेक शंका आल्या. बुद्धाचा धम्म हा इतरांना समजेल की नाही समजेल, त्यांना तो आचरणात आणता येईल की नाही आणता येईल, किंवा ते स्वीकारतील की नाही स्वीकारतील, अशा अनेक शंका बुद्धाला निर्माण झाल्या. आणि जर तो लोकांनी स्वीकारला नाही तर त्यांना दुःख होईल आणि मला क्लेश होतील, असे बुद्ध स्वतःशी विचार करू लागले. आणि बुद्धाने मग धम्मोपदेश न देण्याचे ठरविले. बुद्धाच्या चित्ताची अस्वस्थता ब्रह्म सहमपतीला जाणवली. बुद्धाच्या मनात काय चालले आहे हे त्याला जाणवले. त्याने विचार केला की जर तथागत निष्क्रियतेकडे वळणार असतील, जर बुद्ध आपल्या धम्माचा उपदेश देणार नसतील तर संसाराचा निश्चितच नाश होणार, जग निश्चितच विनाशाला प्राप्त होणार. चिंताग्रस्त होऊन ब्रह्म सहमपतीने ब्रह्मलोकाचा निरोप घेतला. तो बुद्धाकडे उपस्थित झाला. त्याने आपले वस्त्र खांद्यावर व्यवस्थित केले, दोन्ही कर जोडून वदला, आता आपण सिद्धार्थ गौतम राहिला नाही, आता आपण बुद्ध आहात, आपण सम्यक संबुद्ध आहात, आपणास बुद्धत्व लाभले आहे, आपण तथागत आहात. आपण मनुष्य मात्रांना धम्माचा प्रकाश देण्यापासून कसे विमुक्त होऊ शकता? मनुष्य मात्रांना दुःखाच्या मार्गावरून परावृत्त करण्यापासून आपण कसे विमुख होऊ शकता? या जगी प्राणी मात्र अपवित्र आहेत, अमंगल आहेत. जर त्यांना धम्माचे ज्ञान प्राप्त झाले नाही तर ते विनाशास प्राप्त होतील. ब्रह्मसहमपती पुढे म्हणाला, भगवन, आपण जाणत आहात की प्राचीन काळी मगध देशात एक धर्म उदयास आला होता. तो धर्म अपवित्र आणि अमंगल होता. भगवन, मनुष्य मात्रांच्या कल्याणाकरिता आपण आपल्या अमूर्त धम्माचे द्वार उघडणार नाही काय? कोणी गिरीशिखरावर उभा राहून गिरीपायथ्याशी उभा असणाऱ्या लोकांना पाहतो, तसेच आपण प्रज्ञा शिखरावर उभे आहात. हे भगवन, आपल्या दुःखाचा नाश झाला आहे. आपण आपल्या चहूकडे उभे असलेल्या या मनुष्य मात्रांकडे पाहावे, ते दुःखसागरात बुडाले आहेत असे आपणास दिसेल. ब्रह्मसंपती काय बोलला, तर त्याने बुद्धाला जाणीव करून दिली की ते आता सम्यक संबुद्ध आहेत आणि त्यांनी हा जो मनुष्य मात्रांच्या कल्याणासाठी धम्माचा प्रकाश आहे तो बुद्धाने सर्वांना द्यावा. त्या प्रकाशापासून सामान्य लोकांना विमुख ठेवू नये, त्यांना दूर ठेवू नये, अशी विनवणी ब्रह्मसंपतीने केली. तो काय म्हणतो? हे वीरश्रेष्ठ, हे अजय, हे सार्थवाह, हे जन्मऋणातून मुक्त महामानवा, उठा, जगाच्या कल्याणार्थ विचरण करा, जगापासून विमुख होऊ नका. हे भगवान, आपण कृपा करावी, आपला धम्म मनुष्य आणि देवतांना सांगावा. बुद्ध उत्तरले, हे मनुष्य मात्रात श्रेष्ठ आणि ज्येष्ठ अशा ब्रह्मा, मनुष्य मात्रांना माझा धम्म कथन न करण्यामागे त्यांना कष्ट होतील व मला क्लेश होतील हीच माझी भावना आहे. या जगात दुःख आहे, हे जग दुःखाने परिपूर्ण आहे हे बुद्धाने जाणले. हातावर हात ठेवून संन्यासाचे निवृत्त जीवन जगणे आणि या जगी दुःख असेच कायम राहू देणे योग्य नाही हेही बुद्धाला जाणवले. संन्यास त्याला निरर्थक वाटला, संसारातून पलायन त्याला निरर्थक वाटले. संन्यासाचीही या संसारातून मुक्ती नाही हे त्याला जाणवले. जगातून मुक्ती हा काही मार्ग नव्हे, तर परिवर्तनाने जगाला उन्नत करण्यासाठी प्रयासरत राहणे हाच एकमेव मार्ग आहे हेही त्याला जाणवले. त्याने संसार त्याग केला होता, याला कारण संघर्ष. परिणामी त्याच्या वाटेला दुःख कष्ट आले. ज्यावेळी त्याच्याकडे यावर काही निदान नव्हते, आपल्या धम्माच्या प्रचार प्रसाराने तो या जगातून दुःख आणि कष्टाचे निवारण करू शकत असेल तर संसाराभिमुख होऊन मनुष्य मात्रांची सेवा करणे हे त्याचे कर्तव्य आहे हे त्याने जाणले. आत्मोन्नतीच्या नावावर निष्क्रियतेची मूर्ती बनून शांत बसून राहणे हे आपले कर्तव्य नाही हेही त्याने जाणले. बुद्धाने ब्रह्मसंपत्तीचा अनुरोध स्वीकारला. त्याने जगाला धम्माचा उपदेश द्यावयाचा निश्चय केला. अशा प्रकारे बुद्धाने जगाला धम्माचा उपदेश करण्याचे ठरविले.
ब्रह्मसंपत्तीद्वारा शुभ संदेश. ब्रह्मसंपत्तीला असे वाटले की बुद्धाने सामान्य जनांना धम्मोपदेश द्यावा याकरिता बुद्धाचे मन वळविण्यात मी सफल झालो आहे, मी निमित्त ठरलो आहे, याची मला प्रसन्नता वाटली. त्याने बुद्धाला नमस्कार केला. त्याने बुद्धाला प्रदक्षिणा घातली. त्याने बुद्धाकडे दृष्टिक्षेप केला. त्याने बुद्धाचा निरोप घेतला. परतीच्या मार्गावर तो जगाला घोषित करीत होता, हा शुभ संदेश ग्रहण करा व प्रसन्न व्हा. बुद्धाला या जगातील दुःख आणि कष्टाचे मूळ कारण ज्ञात झाले आहे. बुद्धाला यातून मुक्तीचा मार्गही गवसला आहे. बुद्ध दुःखी कष्टी निराश जनांना संतोष प्रदान करील. बुद्ध युद्धग्रस्तांना शांती प्रदान करील. ज्यांचे धैर्य समाप्त झाले आहे त्यांना धैर्य प्रदान करील. जे दलित पीडित आहेत त्यांच्या जीवनात तो आशा आणि विश्वास निर्माण करील. जीवनात निरंतर दुःख आणि कष्ट भोगणारांनो, जीवनात सतत संघर्षरत असणारांनो, निरंतर न्यायाची अपेक्षा करणारांनो, तुम्ही हा सुखसंवाद ऐकून प्रसन्न व्हावे. दुःखी आहेत त्यांच्या व्रणांवर फुंकर घालण्यासाठी, क्षुधित आहेत त्यांच्या क्षुधा शांत करण्यासाठी, भागलेले आहेत त्यांचे कष्ट हरण्यासाठी, तृषार्त आहेत त्यांच्या तृष्णा तुष्टीसाठी, अंधकारात आहेत त्यांना प्रकाश दिसावा यासाठी, परित्यक्त आहेत त्यांच्या कल्याणासाठी बुद्ध आपला धम्म सांगणार आहे. तुम्ही प्रसन्न व्हावे. बुद्धाचा धम्म मैत्रीचा धम्म आहे. जे परित्यक्त आहेत, त्यागलेले आहेत, ज्यांचे कोणीही नाही अशांनाही अंगीकारण्याची इच्छा व्हावी अशी प्रेरणा देणारा हा धम्म आहे. जे पतित आहेत त्यांच्या उत्थानाची प्रेरणा देणारा हा धम्म आहे. जे पददलित आहे, वारसाहीन आहेत त्यांच्याकरिता या धम्मात समतेचा दिव्य आलोकित मार्ग आहे. हा मार्ग त्यांना प्रगतीपथावर अग्रेसर करेल. बुद्धाचा धम्म हा सद्धम्म आहे आणि या पृथ्वीवर सद्धम्माचे राज्य स्थापन व्हावे असा बुद्धाचा हेतू आहे. बुद्धाचा धम्म सत्याचा धम्म आहे, पूर्ण सत्याचा धम्म आहे. धम्मात सत्याशिवाय काहीही नाही. बुद्धाचा धम्म म्हणजे सत्य आणि सत्यच. बुद्ध धन्य आहे कारण त्याचा धम्मरथ हा विवेकाचा पथ आहे. हा मिथ्या विश्वासापासून मुक्तीचा पथ आहे. धन्य तो बुद्ध जो सत्याचा मार्ग दाखवितो. धन्य तो बुद्ध जो शांतिप्रवण अशा निर्वाणाचा मार्ग दाखवितो. धन्य तो बुद्ध कारण त्यांचा धम्म मैत्री, करुणा आणि भातृभाव शिकवितो. धन्य तो बुद्ध कारण त्यांचा धम्म आपल्या बंधुबांधवाच्या मुक्तीला कारण ठरतो. अशा प्रकारे हा शुभ संदेश ब्रह्मसंपत्ती संपूर्ण जगाला सांगत सुटला की बुद्धाचा धम्म हा कल्याणाचा धम्म आहे आणि यातून तुमची नक्की मुक्ती होईल, या संसारातून दुःखातून तुमची मुक्ती होईल असा संदेश तो घेऊन कल्याणकारी धम्माची वार्ता घेऊन तो हा शुभ संदेश लोकांना सांगत सुटला. धम्मदीक्षेचे दोन आयाम. बुद्धाच्या धम्मप्रचार योजनेत धम्मदीक्षेचे दोन आयाम आहेत. पहिली दीक्षा म्हणजे भिक्खूंची दीक्षा. भिक्खूंना सामूहिकरित्या संघ म्हणून संबोधिले जाते. दुसरी दीक्षा म्हणजे गृहस्थाची उपासक म्हणून दीक्षा. हे उपासक सामान्य धम्मानुगामी होत. भिक्खू आणि उपासक यांच्या जीवन पद्धतीत प्रमुख चार भेद आहेत. अन्य सर्व बाबतीत मात्र दोहोंचीही जीवन पद्धती समान आहे. उपासक हा गृहस्थच राहतो, तर भिक्खू गृहत्याग करून परिव्राजक होतो. भिक्खू आणि उपासक दोहोंनाही आपल्या दैनंदिन जीवनात काही नियमांचे पालन करणे अनिवार्य आहे. भिक्खूंकरिता नियम म्हणजे व्रत, त्यांचे पालन न करणे दंडनीय आहे. उपासकाकरिता हे नियम म्हणजे शील, त्यांच्या सर्व क्षमतानिशी त्याने पालन करावे ही अपेक्षा. उपासक धनसंपदा धारण करू शकतो, भिक्खू धनसंपदा धारण करू शकत नाही. उपासक होण्यासाठी कोणताही संस्कार आवश्यक नाही. भिक्खू होण्यासाठी उपसंपदा हा संस्कार आवश्यक आहे. त्याच्याकडे दीक्षेकरिता जे आले आहेत त्यांना त्यांच्या इच्छेनुसार बुद्धाने भिक्खू अथवा उपासक म्हणून दीक्षा दिली. जेव्हा इच्छा असेल तेव्हा उपासकाला भिक्खू म्हणून दीक्षित होता येते. भिक्खूने महत्त्वाच्या व्रताचे पालन केले नाही तर तो भिक्खू राहणार नाही. त्याने भिक्खू संघाचे सदस्यत्व त्यागले तरीही तो भिक्खू राहणार नाही. ज्यांचा नामोल्लेख आगामी पृष्ठात आहे त्यांनाच बुद्धाने दीक्षा दिली असे मानण्याचे काही कारण नाही. जे निवडक दाखले दिले गेले आहेत ते हे दर्शविण्यासाठी आहे की बुद्धाने धम्माची दीक्षा देताना किंवा संघात प्रवेश देताना जाती किंवा लिंगाच्या आधारावर कोणाला कोणताही भेद केला नाही. तर धम्मदीक्षेचे दोन आयाम बुद्धाने सांगितले. पहिला आयाम म्हणजे भिक्खूंची धम्मदीक्षा आणि दुसरा आयाम म्हणजे उपासकांची धम्मदीक्षा. या उपासकाच्या धम्मदीक्षेमध्ये आणि भिक्खूंच्या धम्मदीक्षेमध्ये काय फरक आहे? तर यामध्ये भिक्खूंसाठी उपसंपदा करणे आवश्यक आहे. भिक्खूंसाठी जे नियम आहेत ते फार महत्त्वाचे आहेत, ते एका व्रतासारखे आहेत, ते पालन न केल्यास ते दंडनीय आहेत. तर उपासकांसाठी ते शील आहे आणि आपल्या संपूर्ण सामर्थ्यानुसार आपण ते पालन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असं बुद्धाची उपासकांसाठी शिकवण आहे. बुद्ध, भिक्खू आणि गृहस्थ उपासक यांच्यामध्ये जो भेद आहे तो म्हणजे गृहस्थ उपासक हा संपत्ती धारण करू शकतो, तर भिक्खू संपत्ती धारण करू शकत नाही. उपासकांना परिव्रजा घेण्याची गरज नाही, तर भिक्खूंना परिव्रजा घ्यावी लागते.
अशा प्रकारे बुद्ध, भिक्खू आणि उपासक यांच्यातील फरक या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये जे काही बुद्धाने ज्या उपासकांना आणि ज्या भिक्खूंना धम्मात प्रवेश दिला, त्याच लोकांना बुद्धाने केवळ धम्मदीक्षा दिली नाहीत, तर त्या पलीकडेही अनेक लोकांना बुद्धाने आपल्या संपूर्ण जीवनामध्ये धम्मदीक्षित केले, उपासक बनविले, धम्मानुगामी बनवले. परंतु या ठिकाणी काही निवडकच आणि काही महत्त्वाचे सर्व जाती, लिंग यांचा समावेश करून काही निवडकच बुद्ध भिक्खूंचा उल्लेख या पुस्तकामध्ये देण्यात आलेला आहे. म्हणजे केवळ एवढ्याच लोकांना बुद्धाने धम्मदीक्षित केले असे नाही, तर बुद्धाने त्याहीपेक्षा जास्त लोकांना धम्मदीक्षित आणि धम्माचे उपासक बनविले आहे. अशा प्रकारे बुद्धाचा हा धम्म आदी कल्याणकारी, मध्य कल्याणकारी आणि अंतही कल्याणकारी आहे. याच ठिकाणी थांबूयात. धन्यवाद. जय भीम, जय भारत.